परिस्थिती कितीही खडतर असली तरी न डगमगता अथक परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर आयुष्याला आकार कसा द्यायचा आणि सोबत सामाजिक बांधिलकी जपत गरजूंना प्रगतीचा मार्ग कसा दाखवायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रोफेसर रामदास येडे यांचा जीवनप्रवास. त्यावर टाकलेला हा दृष्टिक्षेप आपण पाहूया.
लहान वयातच मातापित्यांचं छत्र हरवलेलं आणि वर्षभरातच दृष्टी जाण्याचा आघात यामुळे रामदास येडे पुरते खचून गेले होते. अशा परिस्थितीत त्यांना त्यांच्या मामांनी आधार दिला. मुंबईतल्या दिव्यांगांच्या शाळेत रामदास येडे यांनी ब्रेल लिपी शिकून घेतली आणि शिक्षणाचा प्रवास सुरू केला. शालेय शिक्षणानंतर त्यांनी पालघरमध्ये सोनोपंत दांडेकर महाविद्यालयात पुढील शिक्षण घेतलं. पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणासाठी महाविद्यालयातील शिक्षकांनी त्यांना मोलाची साथ दिली. नेट आणि सेट परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यावर रामदास त्यांच्याच महाविद्यालयात इतिहासाचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले.
मुंबईमध्ये पाहिलं, रुईया कॉलेज सोडलं तर इकडे सबर्बनमध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये अंध विद्यार्थ्यांसाठी कुठेही उच्च शिक्षणाची सोय नव्हती. मग आम्ही ह्या एका विद्यार्थ्यांसाठी लायब्ररीमध्ये ब्रेल लिपीमधली पुस्तकं अवेलेबल करणे, त्याच्यासाठी ऑडिओ कॅसेट्स उपलब्ध करून देणे, त्याच्यासाठी विशेष शिक्षकाची सोय करणे, अशा वेगवेगळ्या लेवलवर काम करायला सुरुवात केली. तर हळूहळू बाकीच्याही ठिकाणाहून या ठिकाणी विद्यार्थी येऊ लागले. हा रामदास येडे नावाचा विद्यार्थी या ठिकाणी ग्रॅज्युएट झाला आणि पुणे विद्यापीठामध्ये पॉलिटिकल सायन्स या विषयामध्ये राज्यशास्त्र विषय घेऊन दुसरा आला आणि मग तो सेटनेट क्वालिफाईड झाला. त्याने MA history केलं, त्याच्यामध्ये पण सेटनेट क्वालिफाईड झाला आणि तो विद्यार्थी आमच्याकडे प्राध्यापक म्हणून रुजू झाला. आता तो नेहमीच सेवेमध्ये आहे. त्याच्या लिडरशिप खाली आम्ही या ठिकाणी असा एक सेलच स्थापन केलेला आहे आणि लायब्ररीमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
आज प्राध्यापक रामदास अंध विद्यार्थ्यांना बदलत्या काळानुरूप शिक्षण देत आहेत.
आत्ताच्या काळामध्ये मी शिकवत असताना म्हणजे भरपूर लोकांना प्रश्न आहे की तुम्ही शिकवताना कसा अभ्यास करता. मी आत्ताही भरपूरशा PDF जे नवीन नवीन सॉफ्टवेअर डेव्हलप झालेले आहेत, यूट्यूब आहे किंवा स्टोरीटेल ह्यासारखे ॲप आहेत, त्यांच्या मदतीने मी सकाळी जे मला शिकवायचं आहे दिवसभरासाठी, तर सकाळी मी आत्ताही 4-4:30 वाजता उठून दिवसभराचं प्रिपरेशन मी करत असतो. मी जेव्हा 2010मध्ये या महाविद्यालयामध्ये मी ॲडमिशन घेतलं त्यावेळेस कदाचित महाविद्यालयासाठी मी नवीन होतो किंवा भरपूरशा समस्या नवीन होत्या की मला रायटर उपलब्ध करून देणं. पण ज्यावेळेस आम्ही माझ्यापासूनच त्या महाविद्यालयाने एक दिव्यांग सेल म्हणजे हँडिकॅप सेल नावाचा एक सेल स्टॅब्लिश करून अनेक ब्लाइंड विद्यार्थ्यांना फक्त कॉलेजमधल्याच नाही तर अनेक विद्यार्थ्यांना आम्ही मार्गदर्शन करतो.
सोनोपंत दांडेकर महाविद्यालयातील सोयीसुविधांमुळे शिक्षण घेऊ शकणारे अंध विद्यार्थी आत्मविश्वासानं आयुष्यात प्रगती करत आहेत.
हमारे रामदास सर हैं, उन्होंने मुझे बहुत सपोर्ट किया है कि मतलब मेरे लिए मतलब मुश्किल है कि मैं अपने वर्ड्स में, शब्दों में बयां कर पाऊँ. सर ने मुझे कॉलेज में मुझे गाइड तो किया ही है और मेरी पढ़ाई में भी मुझे वो बहुत हेल्प करते हैं. उनकी वजह से मैं बहुत सारे हमारे सॉफ्टवेयर से मैं इंट्रोड्यूस हुई हूँ, जैसे कि हमारे मोबाइल चलाने का एक सॉफ्टवेयर होता है जिसे टॉकबैक कहते हैं, तो उसका जो है उन्होंने ही मुझे वो दिखाया. मुझे मोबाइल चलाना नहीं आता था.
प्राध्यापक रामदास येडे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत स्वतःसोबतच त्यांच्यासारख्या अनेकांना स्वतःच्या पायावर उभं करून समाजासमोर एक उत्तम आदर्श घालून ठेवला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे, पालघर.